एक लोंढे मोहिते वाडीचे शेतकरी आणि व्यावसायिक असे क्षेत्रातून वावरलेले एक शेतकरी आणि व्यावसायिक असं दोन बाजू ह्यांच्याकडे धरले जाते त्या. असे एक शेतकरी आमच्या या ड्रॅगन बागेमध्ये आज पाहणी करता आलेले आहेत. त्या तसं हे मोहीचे पाहुणे, देवकर पाहुणे यांचे हे पाहुणे, हे आमच्या बाग देवकर पाहुणे एक वेळ येऊन गेलेले आहेत. त्यांनी बाग बघितल्यामुळे त्यांना समाधान अशी वाटली.
हां.
त्यांनी पाहुण्याला सांगितलं, पाहुण्याला लावावं अशी वाटल्यावर त्यांनी असे माझं व्हिडिओ पाहिलं होतं त्यांनी, पण ती बघून एक समक्ष येऊन बाग बघावी अशी त्यांच्या मनात इच्छा झाली.
हां. हो, पाहिले मी तुमचा व्हिडिओ पाहिले. बघा. हां. हं.
त्यामुळे बाग बघायला आपले आलेले आहेत. तरी आता मी त्यांना विचारत आहे, बाबा आमच्या बागेमध्ये त्यांना काय वाटत आहेत, तुम्हाला आमच्या बागेमध्ये काय वाटते आता या?
एकदम चांगलं आहे, फर्स्ट क्लास केलं आहे.
आणि फळ बिळ चांगला आहे आणि जे हे आहे ते चांगलं आहे एकदम.
आणखी काय ग्रोथ?
ग्रोथ आणि मॅनेजमेंट एक नंबर आहे.
हां, मग आता काय तुम्हाला बाग अशी लावा वाटते का?
नाही, वाटती हा.
बर,
आता तुमचं नियोजन पाहिजे.
नाही नाही, आम्ही सहकार्य करायला कधी पण तयार आहे.
हां, मग तेच.
आम्हाला साहेब भानगड नाही.
हां.
आम्ही तुम्ही म्हणताल तर आम्हाला तुम्ही सांगायला तयार आहे.
हां.
एक तुमची भेट द्या म्हणलं तर आमची भेट द्यायची तयार आहे.
हो, भेट भेट दे, सुरू सुरूला थोडी भेट द्यावी लागणारच की.
हां हां हां, तुम्ही आता काय व्यवसाय करता तरी?
मी पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आहे.
कुठं असता तुम्ही?
हैदराबादला असतो.
हैदराबाद. जमीन?
जमीन इथं गिरवीत आहे, लोंढे मोहितेवाडी.
बरं, तुमचं संपूर्ण नाव वगैरे सांगा.
माझं नाव, मला महादेव संभाजी लोंढे म्हणतात, पण माझं हैदराबादचं नाव मला पिंटू शेट म्हणतात.
बरं बरं, पिंटू शेट नावाने ह्यांना ओळखलं जातं त्या भागात.
हां, ओळखलं जास्त पिंटू शेट म्हणून ओळखलं.
आपल्या भागाचं नाव वेगळं आणि पिंटू शेट म्हणून बघितलं ती वेगळं आहे असं.
हां, गावाकडे पोरे पिंटू शेट म्हणून जास्त ओळखते ती. आता आमच्या गावात जर तुम्ही आला का नाही, पिंटू शेट म्हणलं तर कोणी बी सांगणार तुम्हाला.
बरं बरं, मग बघा आता मंडळी, तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, एक शेतकरी कोणी शेती करू शकतो, पण एक असं मोठे व्यवसाय किंवा हे आता भरपूर पैसे मिळवतात ते, पण एक शेती ह्यांना आवड किंवा शेती जोडली एक नाळ, अशी दोन ह्यांना एक बाबा आवड वाटती किंवा शेती अशी करावी अशी त्यांच्या मनात भावना वाटती, त्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
हां. हम्म. आवड आहे. हां, बस. हां. हां, आले मग तेच.
हा, मग तरी मग तुम्हाला बागला करताय का तुम्ही काय?
नाही, करायचं चाललंय आता.
हां हां,
करायचं नियोजन चाललंय, पण थोडं सहकार्य केलं पाहिजे आणि थोडंसं माहिती दिल्यानंतर पुढं आपण चालू चालू करू.
नाही ना, आमची माहिती कधी तयार आहे, आमची मुलं पण देतील माहिती, मी पण देतोच.
बस बस.
हां हां, मग तरी आता मग तुम्हाला चांगलं वाटतंय म्हणायचं सगळे.
आणि
नाही, एकदम फर्स्ट क्लास वाटतंय.
आणि एकदा इन्व्हेस्टमेंट आहे.
तुमचं कुटुंब किती माणसाचं आहे तरी?
आता आमचं बघा 18 माणसाचं कुटुंब आहे.
किती भाऊ भाऊ तुम्ही?
आम्ही चौघं भाऊ भाऊ आहे.
बघा आता ह्या कलियुगात कसं आहे माहिती आहे का, लग्न झालं का मुलगा वेगळा राहतो, मग तर असं एकत्र कुटुंब आमचं पण एकत्र आहे.
<laughs> राहतो पण अजून नाही. हां.
आता हे सांगितल्यामुळे त्याबद्दल मला अभिमान वाटला.
हो.
असं सगळ्या माणसांनी एकत्रित कुटुंब राहावं, हे पण चांगला आहे, एकी राहिली चांगली.
आमच्या चौघा भावाभावाच्या पोरांची बी लग्न झालती या.
बर बर,
हा, थोरल्या भावाच्या पोराला 2 मुलं बी आहे ती.
हां,
मुलं आता 12वीला आहेत.
आता आमची मुलं आता झालती, करोनामध्ये झालती लग्न आता.
बर बर बर. मग असं एकत्रित कुटुंब आहे तर काम ह्यांना मोठं होतं किंवा इथनं बाबा ह्यांना अशी बाग लावाय म्हणलं तर ह्या सक्सेस होणार.
होणार होणार.
घरची माणसं करायची असली काय असली.
हा, आता घरी आम्ही तकडा तिघं भाऊ तकडा असतो.
हां, मग आता आमचं पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही एकीतून सगळं घडवलंय की माझी तिन्ही मुलं, तिन्ही सुना इंजिनियर आहे या, ती मुलं सुद्धा आमच्या खांद्याला खांदा देऊन आणखी काम करते त्या.
हां. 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 बरोबर आहे.
आम्ही समजा आलो वागत तर न बोलवता येते त्या.
हां. हां.
मग ह्याला खरी शेती आवड म्हणायचं मनाने येण्याला.
आवड म्हणायची, बरोबर म्हणाले.
आणि सुने न बोली तर राहण्यात येणं म्हणजे मोठी आवड.
हां, मग तरी हां, मग ही ह्याला मोठं मानलं जातं, ही आमच्या चालतंय, त्यामुळे ही तुम्हाला बाग एवढी दिसू शकते.
नंतर का रानात जायचं म्हणून पाय पडत.
नाही, चांगलं दिसते.
हां हां, ही ग्रोथ कशी वाटते तुम्हाला बागबंदी? काय काय कमी कमी वाटते काय?
ग्रोथ तर एक नंबर ग्रोथ आहे, फळे बी चांगलं आहे. आणि किती ती 6 महिन्याची सव्वा महिन्यामध्ये तेवढे आली या.
ही 2 एकर ती सहावा महिना संपायचा आहे अजून. त्याला फ्लावरिंग झालंय कुठं कुठं.
फ्लावरिंग झालंय पुरं.
हा, ह्याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्या बागा बघितल्या त्या काय?
आणि ही वर्षाची आहे.
नाही, कोणाच बघितलं, फर्स्टच तुमचीच बघितली पहिली.
पहिले म्हणजे व्हिडिओवर तुम्ही बघितले असते त्या किंवा मोबाईल हे देवकर पाहून तुम्ही बघितल्या कधी?
व्हिडिओ बघितल्या.
बघितलं तर आमच्या गाडीकडे पण एकदम जवळजवळ बाग बघितलं तर ते काय लावलंय वाटत ते.
किती लाखच्या बागा बघितल्या तुम्ही?
एक दोन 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 ठिकाणच्या बघितलं ते. ते बी ते फलटण साईडच्या बघितलं ते.
बर बर बर. मग त्या बागात आणि आमच्या बागात तुलना केली तर काय फरक?
पण ते लय जमीन आसमानाचा फरक आहे.
जमीन आसमानचा फरक आहे.
काय तरी आमच्या चुकवाक तरी सांगा.
नाही, जमीन आसमानाचा फरक बागात नाही.
हा, नाही नाही नाही.
म्हणजे रस्त्याच्या कडे बाग बघतो का, हे बाग बघितलं नाही कळतं काय आहे काय नाही.
हा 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 म्हणजे आता ही बाग बघून तुम्ही बाई एवढ्या लांबून आलो तर तुम्हाला समाधान आहे?
समाधान समाधान वाटतंय.
हा हा बरं, ह्या देवकर पाहुण्याने ही माहिती दिली, ह्यांच्याबद्दल धन्यवाद देतो.
चला.
ह्या नमस्कार करून व्हिडिओचा शेवट करतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार. ठीक आहे.